स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा आता सोनी खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही आपल्या आवडीचे मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत मध्ये तेही खास ऑफर सह दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार पर्यंत लागू चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स पेठ कर्जत रेल्वे स्थानकाजवळ कर्जत रायगड कर्जत मतदारसंघात शिवसेनेचा जोरदार मेळावा पार पडला अनेक दिग्गज नेते आणि अनेक नेत्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला अचानकपणे सोशल मीडियातून विरोधकांनी आणि काही राजकीय लोकांनी या विधानाचा विपर्यास करण्याचा प्रयत्न सुरू केला आमदार महेंद्र थोरवे आपल्या भाषणातून मनोगत व्यक्त करत असताना काही नेत्यांना कोकणाचे भाग्य विधाते आणि मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडू लागली त्यामुळे काही नेत्यांना असं वाटू लागलंय की हे विधान रवींद्र चव्हाण यांना लागू होत आहे मात्र हे विधान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर निशाणा काम थोरवे यांनी विधानाचा अर्थ चुकीच्या लावण्यात आला आहे रवींद्र चव्हाण आणि महेंद्र थोरवे यांची मैत्री आहे आणि आमचे नेते रवींद्र चव्हाण पण आहेत त्यामुळे विरोधक आणि चुकीचा अर्थ काढू नका अशी ठाम भूमिका शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी व्यक्त केली आहे तसंच विरोधकांनी लोकसभेला काम केलं नाही याची जाणीव सुद्धा संतोष भोईर यांनी राष्ट्रवादीला करून दिली काही दिवसांपूर्वी महेंद्र थोरवे यांनी सुद्धा रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली होती या दोघांमध्ये चर्चा सुद्धा कर्जतच्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं झाली होती काल शिवसेनेचा मेळावा कर्जत विधानसभेचा उत्स्फूर्त असं शिवसैनिकांची त्या ठिकाणी गर्दी होती जवळजवळ सहा ते सात हजार शिवसेनेचा मेळावा हा यशस्वीपणे पार पडला त्या मेळाव्यामध्ये खलापूर तालुक्यातील कर्जत तालुक्यातील दिग्गज नेत्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आमदारांनी आपल्या भाषणामध्ये भाषण करत असताना पक्षामधील कार्यकर्त्यांचं कौतुक तर केलंच परंतु विरोधी पक्षामधील काही घटक आता विरोधी पक्षामधील काही घटक म्हणजे कुठले की ज्यांनी लोकसभेमध्ये प्रामाणिकपणे ज्यांनी काम केलंय ते सगळ्यांना माहिती आहे त्यामध्ये भाजपा असेल शिवसेना असेल आर पी आय असेल आमची पंचवीस वर्षाची युती आहे त्यामुळे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आजही आमचे नेते कालही राहतील कारण आमची युती कायमस्वरूपी ही युती आहे त्यामुळे त्यांच्या विरोधात बोलण्याचा कुठला प्रश्नच येत नाही परंतु जे काही लोक आहेत विघ्न संतोषी त्यांनी उगाच ते विषय ताणून ओढून धरलेले आहे परंतु भारतीय जनता पक्षाला बोलण्याचा कुठही प्रश्न येत नाही राहिला प्रश्न का त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या तटकरे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी आदेश देऊन सुद्धा तिथल्या स्थानिक नेतृत्वाने विधानसभा निवडणूक लढवायची आहे आणि म्हणून त्या लोकांनी त्यावेळेला लोकसभेमध्ये काम केले नाही तीच परिस्थिती विधानसभेला आहे का महायुती आहे महायुती असताना ठीक आहे तुमचा पक्ष वाढवण्याचा पूर्ण अधिकार आहे पण महायुती असताना सुद्धा तुम्ही आज जे बघितलं इकडे फिरताय तिकडे फिरताय तुम्हाला उमेदवारी लढायची म्हणून त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असताना सत्तेची तुम्ही ऊब घेत आहे आणि सत्तेमधल्याच आमदाराच्या विरुद्ध तुम्ही दंड रोपडण्याची भाषा करताय त्यामुळे भाजप आणि आरपीआयच्या विरुद्ध बोलण्याचं कुठं प्रश्नच येत नाही परंतु जे आता ज्या विषयाचा अपर्यास करण्याचा प्रयत्न करतायत की बीजेपीला जे बोलले ह्यांना बोलले तर बीजेपीला बोलण्याचा आणि साहेबांना रवींद्र चव्हाण साहेबांना बोलण्याचा कुठेही प्रश्न येत नाही ज्यांनी कोणी ही चुकीच्या पद्धतीने जी क्लिप बनवलेली त्याचं खंडन करतो कारण आता त्या जुन्या क्लिपा काढायच्या आणि त्या जोडायच्या आणि काहीतरी करायचं आहे परंतु आज आपण जर बघितलं तर ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी मतदारांच्यापर्यंत जे केलेलं जे काम आहे उल्लेखनीय मग खोपोली असेल खालापूर असेल कर्जत असेल मातेला नाशेत आणि कालची जी उपस्थिती जी होती ती विरोधकांची पायाखालचे वाळू सरळळे म्हणून आता क्लिपा काढायच्या आणि त्या व्हायरल करायच्या परंतु महायुतीमध्ये जे युतीला मानणारे जे कार्यकर्ते आहेत जे मतदार आहेत हे कुठल्याही प्रकारे या गोष्टीला भीक घालणार नाहीत त्यामुळे आमदार महेंद्र थोरे यांचा दोन हजार चोवीसला विजय पक्का आहे माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही जरूर तुम्ही तुमचा पक्ष बांधणीचं काम करा परंतु सत्तारी पक्षातल्या आमदाराच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीची विधानं करायची आणि कोणाचं कोणाला काहीतरी जोडायचं हे चुकीचं काम आहे तर असल्या ह्या विधानाला आम्ही भेक घालत नाही त्यामुळे भाजपा आणि शिवसेना ही जी महायुती आहे आता पहा की भाजपा शिवसेना महायुतीमध्ये तिसरा पक्ष राष्ट्रवादी आली त्यावेळेला आम्ही त्यांचं स्वागतच केलं त्यांच्याबद्दल आमचा प्रश्न असंच नाही असू शकत नाही परंतु पक्षा महायुतीमध्ये राहायचं आणि महायुतीमध्येच विरोधामध्ये काम करायचं कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दे, या देशामध्ये दे प्रत्येक महायुतीतल्या घटकाला हे म्हणायचं होतं की मोदी साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान झाले पाहिजेत खासदार साहेब खासदार झाले पाहिजेत परंतु आमची सर्वांची इच्छा असताना सुद्धा महायुतीमध्ये राहून सुद्धा विरोधामध्ये काम करायचं याचं दुःख फार मोठं आम्हाला आहे आणि पुन्हा त्याची आ, हे होऊ नये म्हणून ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणून आमदार साहेब त्या ठिकाणी त्यागाने बोलतात आणि ते त्यागाने बोलण्यामागचा हेतू आहे की त्यांना ती समज आहे त्यांनी ती समज स्वीकारावी आणि ह्या अशा गोष्टीला आम्ही खतखानी हलत नाही आणि त्यांनी आता जे कोणी एक चुकीचं विधान किंवा आमदार साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या विरुद्ध वाद लावून द्यायचा तर ते कदापि ते शक्य नाही कारण त्यांची दोस्ती आहे का त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमदार साहेबांचं ह्या मतदारसंघामध्ये आमदार व्हावेत म्हणून प्रामाणिक काम केले आणि आता चव्हाण साहेब दोन हजार सुद्धा या कोकणामध्ये प्रामाणिकपणे महायुतीच्या जे जे उमेदवार असतील त्यांचं प्रामाणिकपणे काम करतील त्याच्याबद्दल तो मत असण्याचं काही कारण नाही